बाबा बाबा बाबा, आज मोकार मसाला काढलं ती कायला काढलं तेवढं मसाला?
आज म्हणलं आपल्या घरगुती आणि गावठी पद्धतीनं शेवभाजी करून पाहू बरं कशी लागते.
आज शेवभाजी करायची काय?
हा, तिच्यासाठी मग हे एवढं साहित्य काढलं.
मसाला काढलं. आणि इकडे काय चालू आहे पुंग तळायचं काम?
हा, त्या मग आपण एकातरी पोंगा आणण्यापेक्षा या घरगुती तळलं का ते आधी त्याला जरा नादवा बरं राहत आहे.
हा, आपण मित्रांनो आम्ही राजुरातूनच पुंगा आणतोय, दुकानातून नाही घेते. पोरी खोकला येत आहे ना, आणि घरी तळून येत आहे ना खोकला.
मग आता कशी सवय चालू आहे, मग नादवा त्याला बरं राहत आहे जरासं.
चला आता
ह्या पापड्या आणल्या ती हे थोड्या म्हणजे दोन्ही असला म्हणजे कटाळत नाही ना.
मग आता तोंडालाच पाणी आला बा. चल लवकर आपण आहे ना मस्तपैकी आज मग शेवभाजी बनवू हॉटेलासारखी आहे ना.
हा, झाला लगेच सुरुवात करू आपण.
हां हां. रामराम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपली चालू झाली आता भात कापणी आणि आता सकाळची आपला स्वयंपाक चालू आहे मस्तपैकी. मग जेवण बिवून आपल्याली पुन्हा झुऱ्यामध्ये आपल्याली भाता कापायला जायचे. त्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं मी आपल्याली. आणि काल संध्याकाळी भात कापित असताना 5च्या पुढे ना मित्रांनो थोडा असा वाघाचा असा गुरकायचा आवाज आला बिबट्याचा. मग आम्ही थोडाच कापला आणि आलो वर पळून, कारण आमच्याकडे शेळ्या होत्या. तर असो मित्रांनो, तो जंगलचा राज आहे, त्याचा जंगल आहे, तो राहील. मित्रांनो, आज आपल्याला बनवायची मस्तपैकी हॉटेलासारखी शेवभाजी. आता तशी काय आपल्याला हॉटेलासारखी येणार नाही, पण आपल्याकडे काही वस्तू उपलब्ध आहे ती शेवभाजी बनवणार आपल्याला मस्तपैकी शेवभाजी बनवू. हा, आणि मित्रांनो या शेवभाजी खायला पण अजून नाही झाली बरं का मित्रांनो, आता तयार करायचं काम चालू आहे. तर चला आता कशी शेवभाजी करतोय आपण पाहू मित्रांनो आता. तर मित्रांनो आता आपल्याला जी ही शेवभाजी बनवायची का नाही, मग याच्यासाठी आपण काही मसाला घेतलं, म्हणजे बराचसा साहित्य आहे. तेवढा साहित्य काय काय आहे ना ते मी आपल्याला सांगतो मित्रांनो. हे पहा, आता इकडं कांदा लसूण मसाले, हा कांदा लसूण मसाला, हा मटण मसाले, तिकडं तरी मसाला म्हणजे चंदन मसाला, इकडं शेवभाजी मसाला, हळद आणि लाल तिखट मिरची. त्याच्यानंतर मग आता ह्या लसूण घेतला आहे सोलून आपण, कांदे, टोमॅटो म्हणजे टमाट, कोथिंबीर आणि ही जी शेव आहे ना हे आपण आणले विकत, ही तिखट शेव आहे. आता फरसाणाचा नाही होत मित्रांनो, ही शेव वेगळी राहते, तिखट शेव ही पहा अशा पद्धतीनं. तर मग आता चुलीवर कढई ठेवली, सुरुवातीला आपल्याला कांदा परतावून घ्यायचे. या तेलामध्ये कढईत कांदा परतावून घ्यायचे, मस्त लालसर होईपर्यंत परतावून घ्यायचा कांदा.
तर चला आता ही कांद्याची चाचणी आपण सुरुवातीला घेणार आहे. मस्त असा लालसर होईपर्यंत आता आपण कांदा परतावतोय. त्याच्यानंतर मग आता जी पुढची कृती आहे ना ती आपल्याला पाय भेटणार त्या व्हिडिओमध्ये. तर एवढा साहित्य आता आपल्याकडे उपलब्ध आहे सध्या. आता आपल्या गावरान भागात मित्रांनो काही साहित्य उपलब्ध राहत आहे, काही नाही राहत, पण आपण एक छोटासा हा प्रयत्न करतोय. आणि कालवणची हजर राहते आहे का नाही?
हा ना, कसं तरी टाइमपास करून घ्या.
आता टाइमपासचा काम आहे मित्रांनो, कालवणची हजर राहते. असो चला कांदा परतवायचं काम चालू आहे मस्तपैकी कांदा.
हा.
तर मित्रांनो आपला पहा आता हा कांदा चांगला मस्तपैकी परतलाय तेलामध्ये कढईत. त्याच्यात आता लसूण टाकून घेऊ आपण. लसूणही त्याच्यामध्ये मस्त असा म्हणजे पेस्ट होते त्यांची चांगली तयार. आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण या साहित्य टाकू. आता आता काय टाकायचे तर थोडीशी हळद टाकू आपण.
हळद.
झणझणीत अशी आपल्या गावरान पद्धतीने आपण आज शेवभाजी बनवतोय.
आता हे मसाला टाकून घेऊ.
आणि आता मग मस्तपैकी हे बाकीचं मसाले आहेत ना जे मी आपल्याला सांगितलं ते बरंच मसाले आहेत, एवढं टाकून घेऊ. हे पहा आता एवढ्यांची मिळून पेस्ट करून घेतली आपण. कांदा परतावला, त्याच्यात लसूण टाकला, त्याच्यानंतर शेवभाजी मसाला, मटण मसाला, बाकीचे जे मसाला होतं तेवढं टाकलं.
आता टमाट.
आता टमाटे टाकून घ्यायचा मस्त. आता एवढ्यांची पेस्ट होणार आहे मस्त तयार. ही अशी चटणी जरी खाल्ली ना मित्रांनो, ही पहा एकदम मस्त लागणार. अशी चटणीसुद्धा करू शकता तुम्ही. तर ही मस्तपैकी आता याची चटणी तयार झाली. आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. जसा तुम्हाला रसा पाहिजे असेल, सुकी पाहिजे असेल तर सुकी, आणि रसा पाहिजे असेल तर रसा. तर चला आता आपण ह्या पाणी टाकलाय. आणि आता मीठ टाकायचं चवीनुसार. आपल्या तर मोठाला मीठ आहे, तुम्ही बारीकसुद्धा मीठ टाकू शकता. हे पहा. आणि ही शेव कधी टाकायची?
आता उकळी आली का चांगलं म्हणजे या टमाट्यान त्या शिजून द्यायची.
थोडी उकळी येऊन द्यायची, मग ही शेव टाकायची.
आणि मग खाली उतरून घ्यायचं आणि मग ती शेव टाकायची, वरतून कोथिंबीर फिरवायची.
आणि नंतर कोथिंबीर फिरवायची. आणि कसं आहे मित्रांनो, आधीच टाकली ना तर मग हे शेव आहे ना पूर्ण अशी इरून जाईल याच्यामध्ये, त्याचं जर <laughs> बेसन होईल आहे का नाही, मग त्याच्यापेक्षा म्हणजे पिठला होईल मित्रांनो.
हा.
मग आता आधी पहिल्या सुरुवातीला आपण याला चांगली उकळी येऊन देऊ. सोपे आहे मित्रांनो, हे काय नाही अवघड नाही, आपण पण घरी बनवू शकतात. फक्त काही वस्तू आपल्याकडे उपलब्ध असल्या तर. आता आमच्याकडे फक्त कढीपत्ता नव्हता, बाकी वस्तू होत्या. आणि मित्रांनो रामदास गेलता फिरायला. कुठे गेलता रामा?
इकडे.
ओमका गेलता, त्याचा मित्र ओमकार म्हणून मित्रांनो तिकडे गेलता. आज शेळी करायची का? तर मित्रांनो आम्ही काल शेळी नेली होती ना खाली जुऱ्यात, तर तिकडं शक्यतो बिबट्याची भीती राहते, त्याच्यामुळं मग आज रामाला इकडंच ठेवू. आज शेळी सांभाळा तू.
चला आता आपली शेवभाजी शिजते. रामा गेला होता इकडे फिरायला कुठंतरी ना. उन्हात नको हिंडू बरं का. मित्रांनो आपल्या म्हणजे जी शेवभाजी बनवायची ना, आता त्याला उकळी ते चांगली उकळी आली. इकडं रामदाच्या आहे ना पक्का डबं काढत काय करते त्या?
हे मटकीन वाटाणं थोडंसं कालवण भिजत घालते.
मटण वाटण ना?
हा.
म्हणजे हा उद्याच्याला का सकाळच्याला?
हा, म्हणजे संध्याकाळच्याला नाही, उद्या सकाळच्याला होईल.
तर आता रामदाच्या यायचं चालाय मटकी भिजत घालायचं काम, वाटण ते मटण ना.
हा, मिक्स म्हणजे मग मस्त लागत आहे ना.
तर कामाची गडबड आहे, कालवांची लय हाजी होते ना सारखे सारखे.
डाळ कशी गाय गाय शिजत नाही.
ते आपला असा परपंच मित्रांनो, डबन डुबन ह्या असंच पडेल राहतं. घरे बारीक आहे आपल्या इथं ना, मग त्याच्यामुळे मग या साहित्य ठेवायला जागा नाही राहत एवढी. आणि आता इकडं ह्या इकडं भात ठेवायला लागेल. इकडे ह्या गोंट्यान बिंट्यान आपल्या इथंच राहतात. आता मित्रांनो रिअल परिस्थिती आहे, आता त्याच्यात काही लपवायची गोष्ट नाही ना. ह्या ज्या गोंट्या बिंट्या इथंच पडेल राहतात. ह्या पा बारीक घर आहे आपलं, एवढा काय मोठा नाही ना. काय व्यवस्थित.
हा, मस्त उकळी आलेली.
हा, मग ते टमाट्यांच्या शिजून गेले असतील ना?
त्यांनी काय शिजायचे.
हा, टमाट्यांच्या शिजून गेले असतील मित्रांनो. तर चला आता उतरून ठेवायचे. आता उतरून ठेवले काय कृती राहते ना ती आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो.
तर हा जरी एवढा रसा असला ना, पण मग ही शेव टाकली का पूर्ण ही शेव हा रसा ओसून घेते, मग मस्त पैकी होते.
आता याचा हा हा, थोडी सुकी होईल अशी. आता हिचो आता ही शेव तिखट शेव आहे ना, ही फिरवायचं काम चालू आहे तिच्या. आता शिजल्यानंतर तिच्यावरून फिरवायची मित्रांनो. आणि मग ती कोथिंबीर आहे ना ती वरून फिरून घ्यायची अशी. आणि आता झाकून ठेवायला लागलं ना.
हा, म्हणजे ते वाफेनं सगळा व्यवस्थित होईल.
हा, आता ह्या झाकून ठेवायला लागेल. आणि ही एकदा शेव फिरवली का हे थोडा रस आहे ना ते असा वसून घेईल आणि मग थोडीशी घट होईल. आपल्याला भाता सांगाय खायला लागत आहे ना मित्रांनो. तर आता झाला आहे सगळं. आता आपण मित्रांनो जेवायची आपल्याला मस्त शेवभाजी. आता थोडं एक 5 मिनटं झाकून ठेवू. मस्त शेवभाजी भाजी भात आणि बाजरीची भाकर मस्तपैकी. आता आपण बसू जेवायला. आता मित्रांनो आता सगळा स्वयंपाक झाला आहे, शेवभाजी झाली. पण आम्हाला रोज पाणी येत आहे नळाला, पण 2-3 दिवस झालं पाणीच नाही आला. मग पाणीच नाही राहिलं. मग आता चालू आहे पाण्याला. मग तिकडून आलो जेवू. पाण्याला फार गावात जायला लागेल मित्रांनो टाकीवर. तर चला आता आम्ही चालू आहे पाण्याला. राम तू इकडंच बसा का, रामाला इकडंच बसून ठेवायचे. आधी ते झोपलाय ना. मग आम्ही गावातून आता टाकीवरून 2-3 हांडं पाणी घेऊन येतो. मग पियायला लागत आहे मित्रांनो, खाली एक हांडा न्यायला लागतो ना. आज माणसं आहेत भात कापाय ना. तर चला आता पाणी घेऊन येऊ आणि मग जेवू. चला मित्रांनो आता चालू आहे पाण्याला गावामध्ये. फार गावात जायला लागेल टाकीवर. नळाला येत आहे पाणी मित्रांनो, पण आज का नाही आला काय माहीत नाही. 2-3 दिवस आलाच नाही पाणी आम्हाला.
तसा डवऱ्याला पाणी आहे भरपूर, पण आता त्या वाहत नाही, पाणा कमी पडलाय ना, मग त्या साच्याचाच राहत्या पका, त्याच्यात पकी घाण राहते, मग त्याच्यामुळे त्या फक्त आपण आंघोळीली जनावरली असं वापरायला घेतोय. आता डवऱ्याचं पाणी पितेच नाही मित्रांनो, आता झिरा कमी पडलाय ना, थोडा खराब पाणी आहे ना. या रस्त्यानं आपण चालू आहे ना, ह्या पहा इकडं मी तूर, गोडवाल, ह्या भेंड्या काही दिसतात ना, हे आपल्याच आहेत. आता भेंड्या संपाय आल्यात, पार संपाय आल्या ते, कारण भरपूर भेंड्या खाल्या. आणि ह्या तुरीला आता मस्त फुला लागल्यात, मस्त गोडवाल आता फुलवल थंडीमध्ये. गावात जायला तसं काही लांब नाही मित्रांनो, आम्हाला एक 4-5 मिनटं लागत होती. मित्रांनो गावामध्ये पाण्याला गेलो तर टाकीला, पण गावात टाकीला पाणीच नाही असा तपास लागला. मग शेवटी आता इकडं झरेवर जायला लागलं. इकडं आमच्या शेताच्याच खाली झरे एक, तिकडं चालू आहे. आता आम्ही गावातून फिरून आलो आहे आणि इकडं चालू आहे मित्रांनो. मग पाणी नसेल तर कधी कधी लय वन वन भटकायला लागत आहे. चला आता इकडं चालू आहे खाली झऱ्याला. इकडे पक्की अडचण आहे मित्रांनो, पक्की अडचण आहे मित्रांनो. इकडून पहा पक्का गावात आहे. आता गावात पाणी नाही भेटला, पण मग आता झऱ्याला चालू आहे. पाहू आता त्या झऱ्या काही पाणी आहे का नाही, तिकडे भेटला तर बरा होईल बा. जाम गावात माझे लय इकडून मित्रांनो. पहा इकडं खाली झरा आहे मित्रांनो. त्या झरीवर बरेच वेळेस आलो होतो आम्ही, तो मी बरेच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवला आहे. पण तिकडे यायची वेळ नाही आली कधी, म्हणजे आज आतापर्यंत उन्हाळ्यात यायचो. पण मग आता आमच्याही जो डवरा आहे ना त्याचा पाणी आटला आहे आणि मग त्याच्यामुळं मग टाकीला पाणी नाही, मग फिरून आलो होतो ना. आहे का? हा, 2-3 हांडं भरतील रामदाची आहे म्हणते बरं. पाहू आता तिथं किती पाणी आहे त्या, कारण इकडे मग बरेच वस्तीवाले पाण्याला येतात ना. मग आता बरंच झरं कमी पडलं, आता पाऊस उघडला आहे त्याच्यामुळं मग पूर्ण आता जमिनीत जी पाण्याची पातळी आहे ना ते झरं म्हणजे असं जे पाझर आहे ते कमीच पडलं ते. तर चला आता रामदा चायना केले तिकडे बरं आहे सुरत पाणी, आणि पाहू किती पाणी आपण. आता हे पहा रामदा चाय हांडत देते आणि हा इथं झरे. तर मित्रांनो आहे पाणी, हे पहा आपलं काम होईल 2-3 हांडं पाणी. पक्का गार गार पाणी राहतं मित्रांनो, कारण हा एकदम मुरुंबातून असा पाझर आहे ना. हे पहा. आणि शक्यतो इथे ना मित्रांनो आता ह्या मोटरी लावले त्याच्यामुळं मग ह्या पाणी वरच्या झापं आल्यात ना, ज्यांचा हा झर आहे ना मग तरी पाणी लागत आहे, मग ते नेतात ती जनावरं वासराली. एकदम बारीकच पाझर आहे ना,
आता कमी पडला ना,
आता कमी पडलाय पहा, एकदम बारीक पाझर आहे मित्रांनो. घे गावणंच गाणंच या, तर गावणंच घ्यायला लागेल मित्रांनो जरा.
दोन तीन हांडं भरतील चांगलं मग. आणि मित्रांनो, हे पहा इकडलं वातावरण कसं आहे. हे पहा, एकदम पक्की दाट झाड आहे त्याला. अजून पक्का गवत आहे इकडून. ह्या गवतही पार गेलाय वाळून, पण मग अजून म्हणजे गवत घ्या सुरुवात केली नाही ना. गवत घेतात आमची माणसा, म्हणजे जनावर वासरली होत आहे ना उन्हाळ्यामध्ये वाळून चारा म्हणून मस्त. पण मग अजून भात कापणे चालेत ना, त्याच्यामुळं मग. तर मित्रांनो, हे पहा, आज पहिल्यांदा झरीव पाणी यायला लागलाय. गावातही पाणी भेटलं नाही. घाण नाही, घाण नाही तेवढी.
गाळणी आहे ना, मग एवढी नाही आहे.
हा, त्या गावतात कुसळा बिसळा पडतात ना मित्रांनो, मग त्याच्यामुळं आज एक दोन माणसं भात कापायत आपल्याला, पण मग पाणी नव्हतं राहिलं ना, त्याच्यामुळं ही पाण्याची धावपळ चालूच राहते. चला, आता आपला हांडा एक दोन भरलत मस्त, जाऊ घेऊन घरी, जेवण आणि आपल्याला पुन्हा भात कापायला जायचे खाली जुऱ्यामध्ये. हांडा भरलाय आणि तिकडं तो भरून ठेवला, तोही भरलाय, फक्त ही कळशी राहिली आणि ही कळशी भरली आणि अजून अजून एक दोन हांडं भरलं असतं आहे ना.
हा, पाणी सारखं थोडं थोडं चालू आहे ना.
थोडं थोडं, पण मग पाणी सारखं येत राहत आहे. जाऊ द्या बदल आता आपण मग पाहू संध्याकाळी, आता नाही का टाईम नाही एवढा.
तुळशी द्या.
हा, एकच कळशी राहिली मित्रांनो. आता एवढी कळशी भरली का आपण लगेच निघायची आपल्याला. पक्का गार पाणी काय?
हा मग.
जाम गार पाणी राहते मित्रांनो. पहा, स्वच्छ पाणी तसा, फक्त या गवतांची घाण पडते ना वरून, त्याच्यामुळे मग. याला म्हणतात मित्रांनो दुडीचा पाणी. ह्या पहा. तर दोस्तांनो, हे पहा, मस्तपैकी शेवभाजी, भात आणि बाजरीची भाकर. आता आपण बसलोय जेवायला. वाढायचं काम चालू आहे. राम मस्त झाली का? तर मित्रांनो, आता आम्ही बसलोय मस्तपैकी जेवाय. रामदास आई बसले तिकडं, रामदास आम्ही बसलो इकडं. आणि आमची शेवभाजी, बाजरीची भाकर, भात मस्तपैकी. आता या जेवण करा मित्रांनो. आपल्याला जेवण करून भात कापायला जायचे दुऱ्याला. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.